मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज ठाकरेंची सभा अर्थात मनसेचा मेळावा अखेर शिवतीर्थावर संपन्न झाला. काय घडलंय आणि काय घडतंय हे तुम्हाला सांगायचंय असं म्हणत शिवतीर्थावर मनसैनिकांना येण्याचं आवाहन राज ठाकरेंनी केलं होतं. आपल्या लाडक्या नेत्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत मनसैनिक मोठ्या संख्येनं शिवतीर्थावर जमले. राज ठाकरेंचे नेहमीप्रमाणे मोठे प्रभावी भाषणही झाले आणि मनसैनिकांच्या पदरी पुन्हा एकदा काय पडलं तर ज्या राज ठाकरे यांनी मागील लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र हितासाठी मोदीमुक्त भारत करायचा आहे म्हणून मतदान करा अशी भूमिका घेतली होती आणि त्याच राज ठाकरेंनी यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीत फक्त मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणून mahayuti ला बिनशर्त पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आणि गुढीपाडव्याचा हा आदेश घेऊन मनसैनिक आपल्या घराकडे निघाले. पण राज ठाकरे यांचं संपूर्ण भाषण जर आपण ऐकलं तर त्यातून प्रश्नही अनेक उपस्थित होतात आणि नेमके राज ठाकरे यांना म्हणायचं काय आहे हाही मोठा प्रश्न उद्भवतो. एकतर मी कसा या सगळ्या गलिच्छ राजकारणापासून वेगळा आहे असा सांगण्याचा ते वारंवार प्रयत्न करत असतात. कालही त्यांनी तेच केलं. एका बाजूला मोदी सरकारच्या चांगल्या निर्णयाचं मी स्वागत केलं, तसंच वाईट निर्णयांचा विरोधही केला असं त्यांनी सांगितलं. आणि लावरे तो व्हिडिओ या प्रकरणी उद्या चालून आपल्यावर टीका होऊ शकते याची कल्पना असल्यानं त्यावर जमेल तसं स्पष्टीकरण देण्याचाही त्यांनी प्रयत्न केला. अर्थात हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत असलेल्या जनतेला कितपत पटणार हा मोठा प्रश्न आहे. आणि या भाषणात सगळ्यात मोठी गंमत म्हणा की विसंगती म्हणा ती दिसते ते म्हणजे राज ठाकरे यांच्या एका विधानाविषयी. खरं तर त्यावरच आजचा आपल्याला खास करून या व्हिडिओमध्ये बोलायचं. महाराष्ट्राच्या जनतेला खरं तर हे अजबच वाटलं असेल आणि यातून नेमका काय अर्थबोध घ्यावा हाही प्रश्न त्यांना पडला असेल. असाच तो आम्हालाही पडलाय. ते म्हणजे राज ठाकरे म्हणाले की व्याभिचाराच्या राजकारणाला राजमान्यता देऊ नका. म्हणजेच राज ठाकरे जे महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवसांपासून चाललंय त्याला व्याभिचारी राजकारण म्हणत आहेत. मागील काही दिवसांपासून राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी बोलताना फार चुकीचा कॅरम फुटलाय असं सारखं बोलतायत. पक्ष फोडाफोडी, डायरेक्ट पक्षच पळवले जात आहेत. तसंच महाराष्ट्राच्या जनतेलाही सांगता येणार नाही की विरोधात कोण आहे आणि विरोधात कोणाला मतदान केलं आणि कोणाच्या बाजूनं मतदान केलंय, किंवा सगळे पक्ष सत्तेत येऊन गेले, कुठल्या सोंगाट्या कुठे गेल्या काही कळायला मार्ग नाही. हे सगळं सगळं राज ठाकरे कसं सतत बोलत आहेत आणि हा जो व्याभिचार चालू आहे त्याला अजिबात थारा देऊ नका हे सारखं राज ठाकरे म्हणतायत. तुम्ही जर याला राजमान्यता दिली तर असाच पायंडा पडेल आणि असाच पायंडा पडणं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिताचं अजिबात नसेल असं राज ठाकरे सांगतायत. मग प्रश्न हा आहे की राज ठाकरे दुसरं काय करतायत?
कारण मुळात हे व्याभिचारी राजकारण करताय तरी कोण? raj thackeray यांनीच याविषयी वारंवार भाजपला दोष दिलाय की भाजपनं हे असं सरकारी तपास यंत्रणांचा चुकीचा वापर करून राजकारण नव्हे तर एक प्रकारचं सत्ताकारण करणं थांबवावं. कुणीही सत्तेचा अमरपट्टा बांधून आलेलं नाही, प्रत्येकाची वेळ येते आणि एकदा वेळ आली की मग जसा पायंडा पडला तसाच तो पुढे चालू राहतो. म्हणजेच हे जे फोडाफोडीचं ईडी सीबीआय इकडून तिकडं पळवणं, सत्तेसाठी कोणाशीही युती आघाड्या करणं याचा मोठा वाटेकरी हा भाजप पक्ष आहे, हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या राज ठाकरेच वारंवार सांगत आलेत. आणि ज्या अर्थी raj thackeray महाराष्ट्रात जे सुरू आहे त्याला व्याभिचारी राजकारण म्हणत आहेत, त्या अर्थी त्यातील मोठा हिस्सेदार हा भाजप पक्ष आहे हे जनतेलाही कळलंच आहे. मग जर या व्याभिचाराच्या राजकारणाला राजमान्यता देऊ नका असं raj thackeray म्हणत असतील तर मग त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा देण्याचं कारण काय? त्यांना नेमकं म्हणायचं तरी काय आणि जनतेला सुचवायचं तरी काय आहे? चुकीचा कॅरम फुटलाय असं म्हणणारे raj thackeray त्याच कॅरममध्ये सोंगाट्या व्हायला चालले आहेत आणि या व्याभिचाराला स्वतःच राजमान्यता देत आहेत, हे जनतेच्या लक्षात येणार नाही असं थोडीच आहे. बरं, यात फक्त भाजपा दोषी नाही तर राज ठाकरेच्या म्हणण्याप्रमाणे सगळेच पक्ष यात दोषी आहेत असंही मानलं तर raj thackeray यांनी या महायुतीला ना mahavikas aaghadi ला पाठिंबा द्यायला हवा होता. एकतर या व्याभिचाराच्या राजकारणात सक्षम पर्याय म्हणून जनतेच्या कोर्टात जायला हवं होतं, नाहीतर निवडणुकीत तटस्थ राहायला हवं होतं. कारण जर सगळेच पक्ष त्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षापासून या महाराष्ट्रात व्याभिचाराचं राजकारण करत आहेत आणि त्याला राजमान्यता देऊ नका असं तेच म्हणत आहेत, तर मग महायुतीला पाठिंबा देऊन raj thackeray दुसरं काय करतायत? इतकंच नाही तर ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर त्यांचं विशेष प्रेम अधिक राग आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही त्याच महायुतीमध्ये. बरं, हा राष्ट्रवादी पक्ष दादांचा आणि दुसरा साहेबांचा असं म्हणायचं तर raj thackeray यांनीच राष्ट्रवादी फुटल्यापासून नेहमी हे सांगितलंय की हे दोन्ही म्हणजे शरद पवार आणि ajit pawar फुटलेले नाहीत तर एकच आहेत. मग तरीही raj thackeray याला राजमान्यता आणि बिनशर्त पाठिंबा का देताय? बरं, फक्त मोदींसाठी हा पाठिंबा असं जर याचं ते पुन्हा लंगडं समर्थन करायला गेले तर मग त्यांना मोदींसाठी या व्याभिचाराच्या राजकारणाचंही समर्थन एक प्रकारे करावंच लागेल. म्हणूनच तर शेवटी कहना क्या चाहते हो भाई अशीच काहीशी अनेकांची अवस्था झाली आहे असं म्हणता येईल, कारण raj thackeray यांच्या भाषणात ती विसंगती दिसते. आता यातून raj thackeray यांच्या मतदारांनी काय बोध घ्यायचा हे मतदारांनीच ठरवावं, अर्थात तेच ठरवतील, पण त्यांनाही हे संभ्रमात टाकणारं आहे हे निश्चित आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे नक्की कळवा. सध्या या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची आणि पाहत रहा News Tapu.